ती घरी कोण आलं बा?
Yes, good. Take this ring. Yes, touch here. Yes, rotate. Come.
Three time. नीट बेटा. ऐक्यला हॅपी बर्थडेला काय पाहिजे? बुगाटीचा केक पाहिजे. काय आवडतं ऐक्यला? काय असतं बुगाटी? Sports car. मग बुगाटीचा केक पाहिजे. कशा कट करणार ऐक्य? अशा कट करणार? Hello friends, welcome back to my YouTube channel Travel with Kanchan. तर आजचा विला खूप स्पेशल राहणार आहे, कारण आज आमच्या जीवनामध्ये जो काही आमचा राजकुमार आला होता, देवाच्या कृपेने आम्हाला खूप सुंदरसं गिफ्ट मिळालं होतं 5 जूनला 3 वर्षाआधी. तर आज त्याच माझ्या राजकुमाराचा हॅपी बर्थडे आहे. तो आज 3 वर्ष पूर्ण झाला. कधी हे 3 वर्ष अशीच निघून गेले समजलंच नाही. त्याच्या खेळण्यात, बागडण्यात, त्याला सांभाळण्यात, त्याच्यासोबत वेळ घालवण्यात पटकनशी हे 3 वर्ष निघून गेले. आणि मागचे गेलं वर्ष तर असं झटक्यात निघालं, आम्हाला समजलं देखील नाही. आणि त्या गेल्या वर्षामध्ये त्याने भरपूर साऱ्या नवनवीन गोष्टी तो शिकला आहे. खूप समजदार झाला आहे माझं राजकुमार, माझं बाळ. तर आज त्याचाच वाढदिवस आहे, त्यामुळे हा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. आणि त्याच्याच फरमाईश थ्रू आम्ही आज केक बनवतो आहे, बुगाटीचा केक. आई वडील आम्ही बनवून बघू त्याच्यासाठी बुगाटीचा केक पहिल्यांदाच ट्राय करतो आहे. तर होप सो देवाच्या कृपेने माझ्या बाळाला खुश करण्यासाठी तो केक छान बनेल. तर आज तेच आज स्पेशल आहे. आज आपण पूर्ण दिवस ऐक्यसोबत छान त्याच्या पद्धतीने घालवणार आहे, त्याला जसा हवा आहे तसा, त्याला जसं आवडतं तसं. तर बघूया दिवसभरात आपण काय काय करू शकतो आणि त्याचं सेलिब्रेशन संध्याकाळी तर होणारच आहे, तर ते देखील करूया.
हॅलो फ्रेंड्स, हॅलो चॅनल. आता माझ्या हॅपी बर्थडे, आता बुगाटीचा हॅपी बर्थडे.
मग बोलवायचे सगळ्यांना बुगाटीचा केक खायला. तर हे आहे ऐक्यचं आमच्याकडून first gift puzzle. So animal puzzle, गाड्यांचं पझल आहे, व्हेकल्स पझल. त्यानंतर ड्रॉइंग बुक त्याच्यासाठी आम्ही ऑर्डर केली होती. छानपैकी तो आता ड्रॉइंग करायला देखील शिकेल. काय करतोय?
गाला.
नाव नाव करतोय तू छान छान गाड्यांना नाव नाव करतोय.
गालाला.
दाखव काय काय टाकलंय तू त्याच्यामध्ये. हे बघा, आमचा ऐक्याला एकट्याला आंघोळ करायची नसते, सोबत गाड्या पण घेऊन येतो नाव नाव करायला. हो ना? दाखव काय काय गाड्या आणल्या तू.
फाशी. शांचू.
ऐक्याला अशी बबल करून आंघोळ करायला आवडते हो ना? हे काय रे, टॉटॉइश आहे?
हे टॉटॉइश.
हं? टाकू पाणी ऐक्याच्या अंगावर.
हॅलो काही नाही. आता इथं मॉलमध्ये चालला.
मॉलमध्ये चालला?
हा.
काय करायला? खेळायला?
खेळायला.
खेळायला चालला. काय काय खेळणार आहे तिथं? अजून ट्रेन, स्लायडर. ऐक्यचा दिवस आहे ना, ऐक्य आज फक्त एन्जॉय करणार, खूप खेळणार, हो ना? सांग, माझ्या हॅपी बर्थडे आहे.
माझा हॅपी बर्थडे.
दाखव इथं मॅकविन दाखव, छान छान अशी मागून दाखव. काय आहे? मॅकविन.
बम.
बुम, इथं बसून जायचं?
नाही.
हां?
इथे राहायचे.
खेळायचे?
नाही, लावायचे.
काय आहे?
3.
3. ऐक्य किती वर्ष झाला?
3 years.
ती घरी कोण आलं बघ. बघ, तुला भेटायला आले ते अंकल. चल चल.
I was just about to call everyone.
We give you invitation to you.
Come, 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 come. Sit, sit, sit.
We ask him when your office is finished, we call you.
I'm still preparing. Yes. Have a seat.
बघ रे, तुला गिफ्ट घेऊन आल. Sit, sit, sit.
That will go on this.
Yeah, a little bit, a little bit. So Xiaofang have a meeting, so she cannot come.
That's fine. That's fine. That we can wait. I thought everyone will start at 5, 5, 6. Have a seat.
That's fine. Here we just
No, no, have a seat. Let's enjoy. Have a seat.
say happy birthday to your boy. So
We still have time. Have a seat. Okay? Hey, uncle, thank you बोला.
यो.
Huh?
हे.
लाव. हां, बस बस, ठेवून दे आता, बस झालं. आता हात जोडून घे. मम्माने लावलाय. हँड जोडा नीट. शिवशंभो देवा, मला सुखी ठेव. मोठ्याने.
ओम नमः शिवाय. शिवाय थर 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 थर. ओम नमः शिवाय. थर थर महादेव.
हर हर महादेव बोलो.
हर हर महादेव.
मला हेल्दी ठेव.
मला सुखी ठेव.
हां, सुखी ठेव. अजून हेल्दी ठेव.
हिंदी ठेव.
मग वाटलं होतं ते काही काही घेऊन येतील.
Hello.
Happy birthday.
Thank you.
进来，
Get त्यांना बोला आता.
Come inside, come sit.
在这 里进来。啊
थांब, नीट करणार आहे आपण मग.
啊，要不要脱鞋？
Sit sit, it's okay, it's okay.
不用不用，
त्याला काही काम असेल मे बी त्यांना.
小孩子在这里吗？
तुकडुक गोडोबा. ए छान छान जमलं बघ आता तिघ जण.
Ah. <laughs>
हा आशुतोष आणि मी दोघांनी मिळून बनवलेला बुगाटीचा कार केक आमचा हा फर्स्ट ट्राय होता. सो जसा बनवू शकलो, जितक्या छान प्रकारे आम्ही याला बनवू शकलो, बनवला आहे. कसा वाटला तुम्हाला हा बुगाटीचा कार केक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मम्मा, दीदी दादाला देऊ ना, दीदी दादाला हॅपी बर्थडे देतो.
थांब, अजून नाही. हॅपी बर्थडे कट करायचा असतो मग.
啊 啊啊啊啊！我让他去喊，哇，黄豆豆去看小虎有 没回
देतो देतो.
इकडे बघ चिमा,
来。黄豆豆去看小虎，他说 在等更多的孩子过来。
छान आहे कार. कशी आहे?
छान छान.
छान छान आहे.
黄豆豆去看 小虎有没回来。
आवडली ऐकेला Bentley?
ठीक आहे.
दोन ते.
बनवू शकलं पापा मम्मा Bentley
没事，到妈。
हा.
बनवली ऐक्यासाठी?
हॅलो.
हॅपी बर्थडेची बेंटली car बनवली.
别找到人。
नंतर देऊन देऊ. प्लॅन नव्हता ना ॲक्च्युली आपला, असता तर आणून ठेवले असते.
चलो.
小虎，
हे बापरे, गाडी आणली की नाही बाहेर.
嘿，来，要他的呀。
Thank you, thank you बोला.
हिची बहीण येणार आहे अजून एक.
Your sister, your sister. No, your sister.
他 问 你的妹妹，你妹妹呢？
गावाला गेली का काय?
J J J J J J.
啊，姐姐。
At home म्हणते ती. बोलणार म्हणा.
Coming or not? Hello.
Hello.
चल आणू cake.
हे काय घेऊन ते जिमवाल्यानं पाठवलं असेल आता तिला एवढं मोठं घेऊन.
Oh, what? What is this?
Fruit and fruit.
My goodness. No.
Look.
बाबा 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 बाबा, केवढे फळ आणले रे यांनी. अरे अरे, एवढे बर्थडे गिफ्ट कोणी देत नाही खरं बरं का.
बघ रे, तुला रॅबिट पण आणला चिमा.
येईल ना परत, येतील. बायकोला बोलावं गेला. चलो चलो.
ऑर्डर करून देऊ त्यांना.
Hey, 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 hey.
चलो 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 चलो.
वाद्य बनायचंय त्याला.
चलो, ए, चला चला चिमा, चला.
चलो, कम या.
一起玩车。
चलो चलो, ए चिमू.
一起玩车。他说，玩地，玩
ए, Bugatti, बुगाटीचा केक आला.
地不是车。哦。
बसा, बस इथं बस, बसा इथं बसा. दीदी पण बसा, दादा पण बसा, सर्वांनी बसा.
Happy birthday to you.
Sit, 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 sit.
坐，一起坐。
Happy birthday to you.
Sit, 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 sit.
Happy birthday to you.
ये, yes, sit, sit all. चाकू आणा. चल, ते चाकू. हा? हे काय सांगू?
<laughs> Balloon डुम.
What are you doing?
<laughs>
It's chocolate.
Yes, this is chocolate, this is cream. घे ग, कर ना, कर सुरू कर.
करा ना, करा ना, पहिले करते मी नंतर, तुम्ही घ्या.
I thought it's
थांब बेटा, थांब थांब, हात नाही लावायचा.
जय जय करायचं आहे चिमू पहिले.
सर्वांना लावून दे, सर्व पोरांना लावून दे.
ते कसे बघताय ते.
Come, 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 come.
हो.
笑我，你又最搞笑。啊，你有两个车。
Sit, sit, sit. It's happy birthday. Come
Come, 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 come.
come. ऐक्यची favourite आजी पण आली हॅपी बर्थडेला. <laughs> Sit sit. है ना चिमा, तुझी आजी आली बघ. अशोक फोन, ठीक आहे, फोन येतोय तुझ्या ह्याच्यावर.
Good boy. दे प्रत्येकाला दे थोडं थोडं. आ अच्छा. हा.
शुगर.
हा. हा.
थॉंग Sugar, येस.
Yes, sugar. हा. झालं?
थॉंग.
झालं, कर. सर्वांना लाव ना. झालं? चला. His birthday also. No, no, no. His birthday also.
त्याला वाटलं मला टिक्का करायला.
Look, Indian tradition of birthday.
ऐक्य बरोबर ऐक्यच्या फेवरेट अंकलचा पण बर्थडे.
कर रे. करून घे, ओवाळून घे. Little. Yeah, put. Yes, good. Take this ring. Yes, touch here. Yes, rotate. Come, come back again.
Three time, three time rotate.
Okay, do this 3 times. 1. Come back. Come back again. Go back. Come back. Done. Here, keep it here. Now, take this.
Which?
Live long. Okay, take this sugar.
这么大的点。
Give him little in mouth. Yes. Eat. Eat. Sugar. Come. Done.
Happy Tuesday.
Done. That's India.
नीट बेटा. Happy birthday to you, happy birthday dear Aikya, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday to you Aikya, happy birthday to you.
Okay, take it.
Asha cut करणार होता ना ऐक्य? खा.
Good. Eat.
दरवाजे को कुंडी मारो, कोई ना बच के जाने पाए। डीजे को समझा दो, म्यूजिक धरती से भी रुक ना जाए। धगा धगा जो फील करे वो जाके दो रेड बुल गटक ले। जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए।
खेळते डीजे, खेळते.
बस आज की रात है, कल से वही से अपे है। जी भर के नाच लो ना, घर वाले ना मापे हैं।
बघते किती मस्त राऊंड मध्ये बसते चारी पाच गाडी खेळते.
जब पे अपना राज है, डरने की क्या बात है। ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है।
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है।
This is.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। बाद में ना कहना कुछ भी, पहले ही दे दूं वार्निंग, पार्टी चल।
नाही नाही, नीट नीट त्या आजीच्या पडा.
你们自己没烟卡吗？没有，有，上次给你带。
Okay bus.
आंटीचे डबल डबल होऊन जाते.
So this is No.
Thank you Bebu.
This is Whenever there is some festival, there is some you can say anything.
God bless you.
Okay, good to you. You did like in Indian culture, we touch feet of our old people or your elders. Oh, it's a blessing.
Yeah. Just
I will not understand that.
It's God.
That's why I will keep that myself.
काय बस.
Maybe someday I will open it.
What are you doing?
And another thing. Jai Jai Dev.
Chimu, bye bye कर बेटा फ्रेंडला सगळ्या. चल ये, चल चल.
Birthday bomb they.
दे 27 दे काय 20.
What's that?
How old are you? किती वर्ष झाला बेटा? So he's 3, right? So it's very Western culture, okay? So if you are 3 years old, right? So people will around you will be like 1, 2, 3. It's a birthday bomb. Birthday bomb.
How many years you have completed you get?
So you will get 21.
21 खूप लहान आहे रे हा.
You are really 21?
खरंच 21 आहे?
You are really 21? 28?
I said I'm 27.
27 तेच तर म्हणते मी.
She said 21. I was like, what?
बेटा झोप ना आता, झाला हॅपी बर्थडे. आवडला ऐकेला गिफ्ट? काय बनवतो त्याच्याने? मॅग्नेटच्या गाड्या आहेत त्या. काय काय बनतोय तिच्याने? Train, JCB. तू याच्याने काय काय बनवतोय? अजून काय बनवले ऐक्याने? आता सकाळी खेळू बेटा, ठेवून दे, चल झोप आता, रात्र झाली. चलो शूज काढा, चल जोडून दाखव एक मॅग्नेटने कशी चिटकतं. हां, अजून दुसरं लाव साईडला, साईडला साईडला लावायचं ना, असं चिटकतं का वरती? ओके, मॅग्नेट ते.
क्वालिटी तर एक नंबर असते इथल्या खेळण्यांची. हे बघा, हे मॅग्नेट आहे, याच्याने हे असं याच्यावर ठेवलं की लगेच चिटकून जातं, सरकवलं की सरकतं, चिटकतं. इथं मॅग्नेट आहे. तर ही छान छान मस्त जीप आहे, एकदम बेस्ट क्वालिटीची, एकदम मस्त आहे, वेटेड आहे आणि खूप जड आहे. तर ही ऐक्याला मिळाली त्याच्या फ्रेंडकडून एका, काल जे त्याचे बर्थडेसाठी मुलं आले होते त्यांच्याकडून. मस्त जीप आहे, ऐक्याला आवडली हो ना ऐक्या? त्यानंतर हे लेगो आहेत, खूप मोठा लेगोचा गेम आहे. <clears throat> 1475 piece आहे याच्यामध्ये आणि त्याच्याने अशा कार तयार होतील बहुतेक किंवा वेगवेगळ्या वस्तू तयार होतील. तर खूप मोठा हा गेम आहे लेगोचा, जो आशुतोषच्या फ्रेंडने गिफ्ट केला आहे, जे काल आले होते ते, जे सरप्राईज व्हिजिट द्यायला आले होते आम्हाला ते फ्रेंडने. हे बघा इकडं दिले आहेत त्यांचे पार्ट्स वगैरे कसं करायचं, डोअर can be open. तर हा खूप मोठा गेम आहे आणि याची किंमत देखील खूप जास्त असेल, कारण आम्हाला माहिती आहे आता इथल्या टॉईस, कुठल्या टॉईसची किंमत किती आहे, याच्याने पळते, रिमोटवर देखील येतो, तर खूप महाग असेल. तर तुम्हाला मी हेच सांगते, इथल्या लोकांचं मन खरंच खूप मोठं असतं, ते विचार नाही करत की आपण हे गिफ्ट आपल्या घरातल्यांना देतोय, आपल्या मुलांना देतोय का बाहेर देतोय कुठे. अगदी खूप महागातल्या महाग वस्तू ते गिफ्ट देतात. तर ही गोष्ट खरंच आम्हाला इथं नवल करून देते की बापरे, एवढ्या महागाचे गिफ्ट आपल्याला मिळतात. आणि दरवेळेस असंच होतं. आम्ही इथे आलो आहे तेव्हापासून ऐक्यला त्याच्या ऑफिस, त्याच्या मित्रांकडून भरपूरदा असे महागडे गिफ्ट मिळत आलेले आहेत. गाड्या मिळाल्या आहे, सायकल मिळाली आहे, त्यानंतर स्कूटर मिळाली आहे. तसं तो इथे एंट्री झाला होता तेव्हाच त्याला एंट्रीचे welcome गिफ्टसुद्धा खूप मिळाले होते आशुतोषच्या मित्रांकडून, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले. तर ही खूप मोठी, आमचा इतके मागे लागला की आता ओपन करून दे, ओपन करून दे, बट त्यात इतके लेगो आहे की ते आम्हालाच आधी स्टडी करावे लागतील कसे बनवायचे काय, कारण ते एकदाचे मोकळं केले की ऐक्य त्यांना मोकळं करून ठेवेल परत.
मम्मा, हे खेळायचे.
हो बेटा, हो खेळायचे नंतर.
नाही खेळायचे.
त्यानंतर हे दुसरं गिफ्ट जे आशुतोषच्या मित्रांकडून ऐक्याला मिळालं, मॅग्नेटिक टॉईज येते आणि मस्त आहे, पण छान आहे. तर हे पण 34 पीसेस आहे, सगळे पार्ट वेगवेगळे होतात आणि मॅग्नेटने चिटकतात एकमेकाला, तर मस्त हे सुद्धा. त्यानंतर हे एका ऐक्याच्या एका फ्रेंडने आणलं, जे काल आले होते मुलं सगळे, त्या मुलांमधल्या एकाने हे देऊन पाठवलं, एकाच्या फॅमिलीने. नीट दाखव, हे बघा, ड्रिंक, अमूल ड्रिंक, चिप्स वगैरे काय काय गोष्टी आहे, ज्यूस हे, त्यानंतर हे चिप्स वगैरे असं खाण्याच्या गोष्टी. या व्यतिरिक्त हे होतं कार्टून्स. तर या सगळ्या गोष्टी अशा इथं कोणीही असंही नॉर्मली देखील आपण पार्टी ऑर्गनाईज केली ना तर इथं कोणी येताना खाली हात येत नाही, स्वतःकडून काहीतरी गोष्ट घेऊनच येतं स्वतःची, म्हणजे स्वतःकडून एक काहीतरी आपण म्हणतो ना पार्टिसिपेशन असं घेऊनच येतं, आपण जरी आपल्या घरी दिली तरी. तर बर्थडेच्या ह्याच्यात तर मुलांनी देखील एवढ्या मोठ्या गोष्टी आणल्या हे बघून आम्हाला देखील हे वाटलं. हे बघा हे फ्रूट्स सगळे ऐक्यासाठी, हे फ्रूट्स, हे काय म्हणतो आपण ह्याला डांगर, किवी, त्यानंतर हा गेम होता हा पण ॲपल, हे पोमोलो फ्रूट्स आहे इथलं, संत्री असते ही, संत्रीच्या फॅमिलीमधील सगळ्यात मोठा मेंबर हा पोमोलो फ्रूट्स, जे इथं खूप खाल्लं जातं आणि इथलं फेमस फूड पण आहे. तर हे सगळं फ्रूट्स पण आणले ते एकाने. तर असे भरपूर सारे गिफ्ट्स आमच्या ऐक्याला मिळाले. ॲक्च्युली आमचा प्लॅन सकाळी काहीतरी वेगळाच होता. आम्ही म्हणजे बर्थडे देखील घरातल्या घरात सेलिब्रेट करणार होतो, कोणाला बोलवणार नव्हतो, कारण इंडियामध्ये असताना आपण रिलेटिव्सला, बाकीच्या आजूबाजूच्या सगळ्या फ्रेंड्सला बोलवतो. तसा विचार आधी केला होता की बोलवूया, पण आम्ही इथे विचारलं की इथं काही एवढा बर्थडे सेलिब्रेट करत नाही, घरातल्या घरात फॅमिलीसोबत सेलिब्रेट करता म्हणून. आणि आज बुधवार पण सॉरी काल बुधवार पण असल्यामुळे सुट्टीचाही दिवस नव्हता, म्हणून आम्ही विचार केला की आपण घरातल्या घरात बर्थडे सेलिब्रेट करून घेऊ आणि बाकीच्यांना नंतर आशुतोषच्या फ्रेंड्सला नंतर पार्टी देऊन देऊ. पण झालं असं की सकाळपासून ऐक्य सुरू झाला. मम्मा माझ्या हॅपी बर्थडेला माझे फ्रेंड्स येणार, जिमवाले फ्रेंड्स येणार, तो इथं खेळायला जातो जिमच्या ठिकाणी, त्यामुळे तिथं त्याचे फ्रेंड्स आहेत. तो म्हणायचा माझे जिमवाले फ्रेंड्स येणार मम्मा, प्लस अंकल आंटी येणार ना मम्मा माझ्या हॅपी बर्थडेला, तेव्हा आपण केक कट करू. मग आम्हाला वाटलं अरे यार हा इतका बोलतोय, तर चला आपण याच्या आजूबाजूच्या इथल्या मुलांना बोलवून बघूया, त्यांनी पाठवलं तर ठीक, कारण इथली आम्हाला असं आपल्याला अजून आयडिया नसते ना, वाटतं की अरे कसं बोलवायचं, आपल्या इथं तरी आपण डायरेक्ट जाऊन बोलवून घेतो, पण इथं सगळं आपल्यासाठी त्यांच्यासाठी नवीन असतं, माहीत नाही इथं बर्थडेला बोलवतात की नाही, म्हणून विचार करत होतो. म्हटलं मग नंतर विचार केला बोलवून तर घेऊ. आशुतोष म्हटले की केक बनवून बघू, जर नीट केक झाला तर बोलवू, कारण कसं आम्ही स्वतः हाताने बनवायला घेतला होता यावेळेस केक ऐक्यच्यासाठी कार थीमचा, त्यामुळे पहिल्यांदाच बनवत होतो. आणि इथे असं आहे की तुम्ही डायरेक्टली दुकानात जाऊन परचेस देखील करू शकत नाही केक, की समजा वेळेवर आम्हाला वाटलं की केक नाही बनला तर आपण दुसरा घेऊन येऊ, तसं नाही. इथे ते म्हणतात तुम्हाला एक दिवस आधी ऑर्डर द्यावी लागेल तरच तुम्हाला केक मिळेल. तर त्यामुळे मग आम्ही विचार केला की चला आपण कारचा आपला केक तयार झाला तर इथल्या 2-4 मित्रांना बोलावून घेऊ याच्या.
पण झालं असं, आम्ही केक बनवत असतानाच असा विचार केला आणि तेवढ्यातच थोडा 2-3 तासांना, म्हणजे 1-2 तासांनीच आशुतोषच्या फ्रेंडने डायरेक्टली व्हिजिट केली, सरप्राईज व्हिजिट. ती आमच्यासाठी देखील सरप्राईज होती, ऐक्यासाठी देखील सरप्राईज होती. आणि ते वरून गिफ्ट्स देखील घेऊन आले. त्यामुळे आम्हाला अजून जास्त प्रेशर आलं, अरे बापरे, हे गिफ्ट्स पण घेऊन आले. आणि डायरेक्टली व्हिजिट केली जी आम्हाला अनएक्सपेक्टेड होती, कारण त्यांचा ऑफिस टायमिंग होता आणि त्या टायमामध्ये त्यांनी आम्हाला व्हिजिट करणं. तर ते म्हटले की तरी ते कमी फ्रेंड्स आले, ते बोलले की बाकीचे फ्रेंड्स मीटिंगमध्ये आहेत म्हणून ते नाही आले, नाहीतर त्यांना देखील यायचं होतं. आणि वरून ते इतके महागडे गिफ्ट घेऊन आले. आम्ही त्यांना सांगितलं थांबा, आपण आताच सेलिब्रेशन करूया, म्हणजे थांबा तुम्ही, पण त्यांना घाई होती, ते बोलले की नाही. सो मग आता त्यांना बर्थडेसाठी ते थांबले नाही, बट गिफ्ट देऊन भेटून गप्पा मारून गेले. तर त्यांना पार्टी वगैरे आशुतोष बोलले की सॅटर्डे संडे आपण करूया प्लॅन आणि तेव्हा देऊया. तर तसं झालं. आणि मुलांना देखील बोलवण्याचा प्लॅन अचानक झाला, तर त्यामुळे मग तेव्हा पूर्ण दिवस आमचा त्या गडबडीत गेला. सकाळपासून केक बनवण्यात, त्यानंतर सर्व बाजूच्या मुलांना बोलवण्यात, त्या तिथल्या स्कूल टायमिंग 7:30पर्यंतचा, मुलं 7:30 नंतरच घरी येणार होती, तर त्यामुळे त्या 7:30 नंतर आम्ही केक आणि बर्थडे सेलिब्रेट केला. पण खूप भारी बर्थडे झाला. हा बर्थडे ऐक्य काय आम्ही देखील कधीच विसरणार नाही. अनएक्सपेक्टेड बर्थडे आम्ही इतक्या छान तऱ्हेने चायनीज मित्रांसोबत, ऐक्यच्या आमच्या चायनीज सगळ्या फ्रेंड्ससोबत सेलिब्रेट केला. मग नंतर रात्रीच्या वेळेला इथं आमच्याच ऐक्यचे फेवरेट आहेत ते जॅसन अंकल, जे आशुतोषचे फ्रेंड्स आहेत, तर ते देखील आले. त्यानंतर इथल्या आजूबाजूच्या मुलांसोबत त्यांच्या आजी देखील आल्या आणि खूप मस्त सेलिब्रेट झाला. तेव्हाच आम्ही लगेच मग त्यांच्या मुलांसाठी खायला गोष्टी ऑर्डर केल्या खूप साऱ्या, बर्गर, चिकन विंग्स वगैरे सगळं, कोक वगैरे काय सगळ्या गोष्टी मुलांनी पोट भरून खाल्ल्या, एन्जॉय केला, खूप वेळ खेळले, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटत होतं त्यावेळेला. आमच्या घरामध्ये आम्हाला घर बहरलेलं वाटत होतं एकदम. आणि खरंच लक्षात राहण्यासारखा ऐक्यचा हा चायनामधला बर्थडे झाला. तर आम्ही सगळे खूप खुश झालो. आणि अचानक ते मुलांना बोलवल्यामुळे आम्ही रिटर्न गिफ्ट देखील ऑर्गनाईज केले नव्हते, त्यामुळे त्यांनी एवढे सगळे गिफ्ट आणले, मुलांनी भरपूर सारे गिफ्ट्स आणले, फ्रूट्स आणले, खायच्या गोष्टी आणल्या. ते एक गोष्ट इथं चांगली की इथं मुलाच्या यूजमध्ये येतील अशाच गोष्टी आईवडिलांनी त्यांच्याजवळ पाठवल्या. तर ऐक्यला खूप सारे फ्रूट्स, नंतर मी दाखवते तुम्हाला, नंतर खायचे पॅकेट्स वगैरे आले. तर आम्ही विचार केला की चला आता नाही आहेत गिफ्ट, ठीक आहे, आम्ही आता नंतर ऑर्डर करून दिले रिटर्न गिफ्ट मुलांसाठी, तर ते आले की ते त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून देऊन देऊ.
दूध.
दूध प्यायचं?
हा.
ऐक्याला आवडले का ऐक्याचे गिफ्ट?
हा.